जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. अर्णव खैरे नावाच्या मुलाने त्याला मारहाण झाली आणि मारहाण भाषेच्या मुद्द्यावरून झाली. त्या अपमानाला तो सहन न करू शकल्यामुळे त्याने घरी जाऊन आत्महत्या केली. आता या आत्महत्येला कारणीभूत मराठी अमराठी हा जो भाषेचा वाद आहे, हा वाद आहे का? आणि मुंबईमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मराठी अमराठी मुद्द्याचे जे नेते आहेत, या मुद्द्याला घेऊन राजकारण करणारे, त्यामध्ये ठाकरे कुटुंब जे आहे, जे आज राजसाहेब आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत मराठी माणसाच्या कल्याणासाठी, तर त्यांच्यावर जे खापर फोडलं जातंय ते कितपत योग्य आहे? सर्वप्रथम आज ठाकरे समर्थकांचं जे पहिलं मत येतं ते मत अशा पद्धतीचं येतं की ठाकरे हा मराठी ब्रँड आहे, मराठी लोकांच्या कल्याणासाठी या लोकांनी आतापर्यंत अमुक अमुक केलेलं आहे, सगळ्या गोष्टी. हा मराठीचा मुद्दा खरोखर ज्या पद्धतीनं ठाकरे समर्थक म्हणतात की भैयांना, बिहारच्या लोकांना, युपीच्या लोकांना रोजगार नाही आहे म्हणून ते महाराष्ट्राकडे येतात, त्यांना हिंदीला आम्ही आमची भाषा का मानावी? जर का यशाची लँग्वेज असती किंवा यशस्वीपणाचा हिंदीसोबत काही संबंध असता तर युपी बिहारचे भैये आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगारासाठी आले नसते. जर का आपण विचार केला तर ठाकरे कुटुंबाचे जर का पर्सनल गोष्टींचा आपण विचार केला तर ह्या लोकांनी पैसा कमवण्यासाठी हिंदीला माध्यम बनवलं का? मुद्दा जरी मराठीचा असला पण जेव्हा अर्निंगचा विषय येतो तेव्हा मात्र आपण सुद्धा हिंदीचं बोट पकडतो ना. आज कोणी जर का थोडंसं मराठी बोललं, सॉरी थोडंसं हिंदी बोललं, कोणी मराठी बोलण्याला नकार दिला, त्याला थेट मारहाणीचं तुम्ही समर्थन करता. पण तुमच्या व्यासपीठावर जेव्हा जावेद अख्तर येतो आणि तो म्हणतो की मग हिंदी में बात करूंगा, तर तेव्हा तुम्ही हसून त्याला समर्थन देता. साजिद खान ज्याच्यावर मॉलेस्टेशनचे आरोप आहेत, ज्याच्यावर कित्येक घाणेरडे आरोप, आजपर्यंत सर्वाधिक महिलांनी साजिद खानवर मी टू मुवमेंटमध्ये साजिद खानवर आरोप केले. आज आपण त्याच्या वाढदिवसात कोपऱ्यात बसलेलो असतो, हॅपी बर्थडे टू you म्हणत केक कापायला तिथं हजर असतो. आज कित्येक साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्या ठाकरे कुटुंबाने जेव्हा प्रसिद्धीसाठी आणि पैशासाठीचा विषय येतो तेव्हा कधीही ज्या इंडस्ट्रीला, मराठी फिल्म इंडस्ट्रीला तुम्ही सपोर्ट करता, सोंगाड्याच्या वेळेस बाळासाहेब ठाकरेंनी जी भूमिका घेतली होती, मेरा नाम जोकरला काढून तिथं सोंगाडे चित्रपट लावला होता. पण आपल्या फॅमिलीत, आपल्या घरामध्ये जेव्हा चित्रपटांचा विषय येतो तेव्हा जयदेव ठाकरे यांच्या पत्नी स्मिता ठाकरे यांची सगळी इन्व्हेस्टमेंट हिंदी चित्रपटामध्ये असते.
स्मिता ठाकरे ह्या स्वतंत्र व्यक्ती आहे, त्यांच्याशी, अरे जर तुमच्या घरातली व्यक्ती तुमच्या म्हटलं नाही ऐकत नाही, ती जर का स्वतंत्र व्यक्ती आहे आणि त्यांनी काय करावं काय नाही हा जर का त्यांचा स्वतंत्र निर्णय आहे, तर तुम्ही लोकांना सक्ती कशी करू शकता? हा मोठा प्रश्न आहे ना. स्मिता ठाकरेंनी आजपर्यंत प्रोड्यूस केलेल्या, बनवलेल्या मराठी चित्रपटांची यादी आम्हाला. एवढंच काय, तर आज तुमच्या तिसऱ्या पिढीमध्ये ऐश्वर्या ठाकरे जेव्हा स्वतःला लॉन्च करून घेतात तेव्हा ते निशांची नावाच्या चित्रपटातून, अनुराग कश्यपच्या चित्रपटातून ते बॉलिवूडमध्ये एंट्री मारतात, डेब्यू करतात स्वतःचं. तुम्हाला जेव्हा when it comes to money, when it comes to fame, तुम्हाला हिंदी चित्रपट चालतात, हिंदी दिग्दर्शक चालतात. त्या चित्रपटाची पार्श्वभूमीसुद्धा UP बिहारची आहे, त्या चित्रपटाची सगळी बनावट UP बिहारची आहे, तो भैयाच दाखवलाय त्याच्यात, ते तुम्हाला चालतं. आता परत तेच की बाबा त्याच्याशी तो राजकारणात नाही, त्याचा काय संबंध? वास्तविक आता हे कारण होऊ शकत नाही. तुम्ही लोकांच्या फार पर्सनल जाता. त्याने मराठी बोलावं, त्याने मराठी राहावं, त्याने मराठी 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 मराठी. तेव्हा तू स्वतःच्या कुटुंबाचा विचार करते नाही, ते आमच्या म्हटलं नाही ऐकत नाही, त्यांचा त्यांच्याशी संबंध नाही. तेव्हा हात वरती करतात. तेव्हा तुमचे जे जे चेले चपाटे आहेत, जे तुमच्या पाठीमागे फिरतात, ते सुद्धा डायरेक्ट नाही नाही ते साहेबांचा त्याच्याशी काय संबंध? ओके ठीक आहे, मान्य करू. पण ज्या साहेबांचा संबंध आहे, कोण्या साहेबांचा संबंध आहे? तर आदित्य ठाकरेंचा संबंध आहे, आहे ना? मान्य करता का नाही? आदित्य ठाकरेंचा आज मराठी अमराठी मुद्दा आहे ना. केमछो मुंबई म्हणणारे आदित्य ठाकरे किंवा अंबानीच्या लग्नामध्ये नाचणारे हे सगळे जे लोक होती त्यामध्ये सुद्धा ते होतेच ना. आदित्य ठाकरेंनी 2008मध्ये ॲज अ गीतकार, लिरिसिस्ट हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं. खूप कमी लोकांना माहिती आहे. त्यांचा पहिला अल्बम होता उम्मीद, त्यामध्ये 8 गाणी होती आणि 8ही गाणी हिंदीत होती. सलील कुलकर्णीसारखं किंवा चला गड्यांनो आयुष्यावर बोलू काही, किंवा गारवा आपल्या मिलिंद इंगळेसारखं, किंवा शिंदे कुटुंब ज्या पद्धतीनं करतं त्या पद्धतीनं तुम्हाला मराठी गाणी लिहून तुम्हाला काय वाटलं नाही अवधूत गुप्तेच्या हातून एखादा अल्बम प्रोड्यूस करून घ्यावा? शिवसेना गाणं त्याचं कंपोजर तर अवधूत गुप्तेच आहे ना. तुम्हाला का नाही वाटलं? कारण की तुम्हाला झटपट प्रसिद्धी आणि पैसा पाहिजे होता. आपल्या घरामध्ये हिंदी गीतकार आहे, हिंदी गीतकार जो मराठीचं राजकारण करतो. वास्तविक पाहता चमच्यांना लाज वाटली पाहिजे ना त्या गोष्टीची. पण कोण कोण गडे मुर्दे उखाळेंगा, कोणाला माहित आहे इथं? समस्या ही आहे. आता पुढचा मुद्दा आहे की तुम्ही आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवनावर चित्रपट बनवला. त्या चित्रपटातही तुम्हाला मुसलमान तुम्ही घेतला मुख्य भूमिकेत, मध्यवर्ती भूमिकेत ते असू द्या, पण तो पण युपीचाच घेतला, नवाजुद्दीन सिद्दीकी. तुम्हाला बाळासाहेबांची भूमिका करायला सुद्धा भैया लागला का? कारण की त्याची ॲक्टिंग स्किल किंवा त्याच्यातून प्रसिद्धी, त्याच्यातून पैसा. आणि तुम्ही ठाकरे चित्रपट बनवताना तो हिंदीतच बनवलाय ना, नंतर तो मराठीत डब केलाय, लक्षात घ्या. त्याची बनावट ही हिंदी आहे, त्यामध्ये सगळे स्टार कास्ट, त्याची मोस्ट ऑफ the ते कास्ट अँड क्रू सगळे हिंदी आहे.
आणि एवढंच काय तर तुमच्या घरातली नावं सुद्धा, आता कियान कुठलं मराठी नाव आहे? तुमची मुलं शिकली सुद्धा मराठी शाळेमध्ये नाही, ते सुद्धा परदेशात शिकली, इथे सुद्धा शिकताना ते कॉन्व्हेंटमध्ये शिकली, इंग्रजी माध्यमातून शिकली. या सगळ्या गोष्टी करणाऱ्यांचे बोट धरून आपण मराठीचा मुद्दा पुढे रेटतोय. खरोखर ह्या मराठीच्या मुद्द्या रेटणाऱ्यांना लाज वाटते का, हा मोठा प्रश्न आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. घरामध्ये 4 मराठी ग्रंथ नसलेली लोक, घरामध्ये गाथा ज्ञानेश्वरी नसलेली लोक, एक अभंग दिला त्याची फोड करून सांगू शकत नाहीत, ज्ञानेश्वरीची एक ओवी सुद्धा तुम्हाला एक्सप्लेन करून सांगू शकत. अरे भाई महाराष्ट्रामध्ये आला तर मराठी बोलावं लागेल ना, ही भाषा बोलणारे भोसडीचे हे आम्हाला सांगतात की बाबा भैया तू काय भैया लागून गेला का असं. आज या बेरोजगारांना, ह्या बेकारांना एक गोष्ट समजली पाहिजे की जलोमत बराबरी करो ही जी भूमिका आहे, दाल रोटी घेऊन तुम्ही ज्या पद्धतीने सिंधी गुजराती मारवाड्यांवर चढलेले असतात आणि विचारता अंबानीने असा केला तेव्हा तुम्ही कुठं होता, त्या हत्तीच्या प्रकरणामध्ये, वंताराच्या त्या महादेवीच्या प्रकरणामध्ये मी अंबानीच्या विरोधात बोललेलो आहे, मी अमृता फडणवीसांच्या विरोधात लेख लिहिलेला आहे. हा तो खूप चालला, त्याला एकही निगेटिव्ह कमेंट नाही, तो खूप लोकांनी अप्रिशिएट केलं. आज या नाशिकच्या वृक्षतोडीच्या विरोधात मी बोलतोय. काय आहे ना, आम्ही कोणाच्या पैशावर पोचल्या जात नाही, त्यामुळे तुम्ही आमची तुलनाच नका करू रे. आज या मराठी अमराठीच्या मुद्द्याचा फायदा कोणाला होतोय? सिंधी गुजराती मारवाडी हे लिटमस टेस्ट आहे. आज जिथे जिथे ख्रिश्चनिटीचा आणि इस्लामचा प्रभाव आहे तिथे सिंधी गुजराती मारवाडी जैन आणि ब्राह्मण ही लोक नसतात. तुम्ही केरळ म्हणू नका, तुम्ही पश्चिम बंगाल म्हणू नका किंवा तुम्ही काश्मीर म्हणू नका. आज त्या लोकांनी आज ते टॅक्स पेयर आहेत, ते समाजाच्या वरती आणि व्यावसायिकांचा व्यापाऱ्यांचा राग करावा, तिरस्कार करावा. This is the communist ideology. Birla हो या टाटा, अंबानी हो या बाटा, सबने अपने चक्कर में देश को है काटा. हे ते नक्सलाइट लोकांचं गाणं होतं चक्रव्यूह चित्रपटामध्ये. त्या लोकांबद्दल मनात तिरस्कार भरून तुम्ही आज जे अपयशी आहात त्याला कायमस्वरूपी ती लोक जबाबदार आहेत, ही भावना तुमच्यामध्ये घालताना जावेद अख्तर सारखे लोक सुद्धा तुमच्यासोबत कशी खेळी करतात बघा, की पश्चिम बंगाल, बांगलादेश आणि पाकिस्तानचं जे सेपरेशन झालं, जे प्रांताच्या आणि भाषेच्या नावाखाली झालं असं ते म्हणतात, की भाषा आणि प्रांत ही खूप महत्वाची गोष्ट आहे, हे खूप महत्वाचे अंग आहेत. आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा मारवाडी भगाव मुवमेंट आता अजूनपर्यंत ती जोरात आहे आणि प्रांतवाद हा खूप ताकदीने पेरला जातो, भाषावाद हा खूप ताकदीने पेरला जातो. त्याला कारणच हे असतं की ही गोष्ट त्या म्हणजे मुस्लिम मानसिकतेला, सेपरेटिस्ट मानसिकतेला, या देशाला तोडण्याच्या मानसिकतेला, कम्युनिस्ट आयडिओलॉजीला खूप जास्त चांगल्या पद्धतीने खतपाणी घालते. हे जावेद अख्तरचं स्टेटमेंट सुद्धा तसंच आहे.
की बांगलादेशची निर्मिती ही भाषेच्या आधारावर झाली. खरोखर तशी झाली का? बांगलादेशमध्ये म्हणजे पाकिस्तानचे दोन तुकडे भाषेच्या आधारावर झाले. अच्छा, इराण इराकचं युद्ध कशाच्या आधारावर झालं? नाही, ते सिया सुन्नीच्या आधारावर झालं. या पाकिस्तानमध्ये हे जे अफरातफरी चालू आहे ते कशाच्या आधारावर झालं? नाही, ते बलुचिस्तान आणि पाकिस्तानचं भांडण आहे, ते तालिबानी आणि ते तर तो दोन्ही सुन्नी आहेत. मुसलमान कुठेही असला तरी तो जिहाद करतो, कुठेही असला तर तो भांडण करतो, कुठेही असला तर तो एकामेकाचा गळा चिरतो. भाषेमुळे भाषेची आयडेंटिटी धर्मापेक्षा मोठी असते आणि भाषेच्या आधारावर दोन मुसलमान सुद्धा वेगळे होतात, ह्या संभ्रम तुमच्यामध्ये पेरलेला आहे. आज जेव्हा तुम्ही मराठीचा मुद्दा घेऊन येता ना, तेव्हा तुमच्या बाजूला मुसलमान सुद्धा उभे राहतात, मराठी मुसलमान म्हणून. आज हे मराठी मुसलमान जे तुमच्या बाजूला उभे राहतात ते तुम्हाला जे खूप आपलेसे वाटतात, ते मुसलमान मुंब्र्यामधल्या मस्जिद बंदरमधल्या किंवा कळवा मुंब्र्यातला जो कोर एरिया आहे किंवा भेंडी बाजार असेल किंवा डोंगरी असेल, त्या भागातला मुसलमान म्हणतो की हम नाही डरते किससे, हम नाही बोलेंगे मराठी. त्या मुसलमानांच्या विरोधात हा मराठी मुसलमान तुम्हाला बोलताना दिसतो का? ती लोक आपसात भांडत नाहीत, ते फक्त आगीत तेलाचं काम करतात की जनाब उद्धव ठाकरे हमारे है, हर हम जनाब उद्धव ठाकरे के लिए कुछ भी कर सकते, मी महाराष्ट्राच्या महाराष्ट्र माझ्या आणि मराठी माझी, ते जे बोलतात ना ते कळव्याच्या मुसलमानाच्या विरोधात नाही बोलणार, तो डोंगरीच्या मुसलमानाच्या विरोधात, तर ते तुमची मजा घेत आहेत. ऍक्च्युली या संपूर्ण जगामध्ये तुम्हाला जर का बघायचं असेल तर न्यूसन्स, उपद्रव कोणाचा आहे तर ते ह्या लोकांचा आहे. संपूर्ण जगामध्ये ते स्थानिक मुद्द्यांचं भांडवल करून ते तुमच्या उरावर बसलेले आहेत. संपूर्ण जगामध्ये ही त्यांची स्ट्रॅटेजी आहे. आणि ते आपल्या दारुल हरब आणि दारुल इस्लाम, दारुल हरबला त्यांना दारुल इस्लाम करत असताना ते मदिना करारानुसार तुमच्याशी वागतात, ते तुमच्याशी अलतकिया करतात आणि तिथून त्यांची पुढे रालीव गालीव चालीवपर्यंत ती त्यांची जी स्ट्रॅटेजी आहे ते पूर्ण जगाला माहिती आहे. फक्त तुम्ही डोळ्याला पट्टी बांधून बसलेले आहात, म्हणून तुम्हाला हा मराठी मुसलमान तुम्हाला कवटाळून बसावा असं वाटतं. ते तुमची गंमत घेत आहेत, फिरकी घेत आहेत ते तुमची. आणि ह्या सगळ्या मुद्द्यामध्ये आपल्या भाषिक आणि प्रांतीय अस्मितेचा जो मुद्दा आहे, जसं मी खूपदा बोललोय की भाषा ही केवळ भाषा नसून ती संस्कृती आहे. संस्कृती म्हणून आपण कधीच ती मागं टाकलेली आहे. आज मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये जर का आपण पाहिलं तर फक्त प्रोपोगंडा मूव्हीज बनताना दिसतात. मल्याळम चित्रपटसृष्टी असो किंवा कुठलीही इतर चित्रपटसृष्टी, छोट्या छोट्या आसमीज असो किंवा बंगाली चित्रपटसृष्टी असो, या लहान लहान इंडस्ट्री मराठीच्या खूप पुढे आहेत. 11 कोटी महाराष्ट्रीयन आहेत. पण आज मराठी साहित्य, मराठी चित्रपट याच्यामधला दर्जा हा संपलेला आहे. कारण की हे चाबीची बाहुले झालेली आहेत लेफ्ट आयडिओलॉजीचे. सरसकट सगळे हे जे आहेत हे सगळे डावे विचारसरणीचे हातातली माकडं झालेली आहेत. यांना चित्रपट बनवायचा नाही, यांना फक्त अनुदान सरकारचं खायचं आहे. आज आपण चित्रपटांच्या साहित्याचा दर्जा वाढवण्यासाठी आपण कुठल्या पद्धतीनं प्रयत्न करत नाही.
आज आपण आपल्या शाळा सुधारल्या पाहिजेत. म्हणजे इस्रायलचं उदाहरण जर का आपण डोळ्यासमोर ठेवलं किंवा कुठल्याही देशाचं उदाहरण आपण जर का डोळ्यासमोर ठेवलं तर त्यांनी भाषेचा उपयोग हा देश जोडण्यासाठी केलेला आहे. म्हणजे मृतवत झालेली हिब्रू भाषा जिवंत करून आज ते स्कूलिंग सारख्या ज्या स्कूल कॉलेजेसचे इन्स्टिट्यूशन आहेत तिथून आपल्याला त्या भाषा शिकवण्याचा प्रयत्न, म्हणजे काल परवा एक राज ठाकरे समर्थक, म्हणजे बीजेपीचा विरोधही आहे म्हणून राज ठाकरे समर्थक, मला सांगतो की बाबा माझ्या मुलाला ना ते इंग्रजीत सांगावं लागतं, त्याला मराठीत जमतच नाही, त्याला ते अभिमानानं सांगतो आम्हाला. आणि हे फॅक्ट आहे, ही सत्य परिस्थिती आहे सगळीकडे. आईला म्हटलं यार कमालच आहे, ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे. शाळा महाविद्यालयामध्ये आपण आपल्या मुलांना मराठी शिकवत नाहीये आणि आपण बाहेर येऊन जर का मराठीच्या गप्पा करत असू. आज आपल्या घरामध्ये दर्जेदार साहित्य वाचलं जात नाहीये, आपली मुलं भजनं ऐकत नाहीयेत. दुर्दैवाची गोष्ट आहे की आज मी मागेही बोललो की आम्ही खेळणे बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये ते baby where are you baby, ते बेबी शार्कचं गाणं वगैरे वगैरे ते चालतात किंवा त्या ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार चालतं. आज तिथं आपण मराठी गाणे सुद्धा टाकू शकलेलो नाही. आज तिथं आपण रामकृष्ण हरी सुद्धा टाकू शकलेलो नाही. आज आपण रामकृष्ण हरी म्हणणारे खेळणे सुद्धा बनवू शकत नाही, तेवढी सुद्धा आपली पात्रता नाहीये. तुम्ही इथे मराठीवर काम करायचं सोडून तुम्ही इथे मुलांना सदा सर्वदा बोलता येतं का, मुलांना शुभम करोती म्हणता येतं का? शाळा महाविद्यालयातून सुद्धा पसायदान शुभम करोती हे काढून टाकलेले आहेत डाव्या विचारसरणीच्या लोकांनी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू सुद्धा काढून टाकलेले आहे. जरी ते संस्कृतमध्ये असलं तरी सुद्धा तो एक संस्कार आहे. आणि हे सगळं आपण आपल्या डोळ्यांना बघत असताना आपण कोणता मुद्दा पकडून बसलोय फक्त की भैयांना मारायचं, इसको मारने का, हिंदी बात की इसको ठोकने का. आणि हे सांगणारे सुद्धा जेव्हा नेम आणि फेमचा गेम सुरू होतो, जेव्हा पैसा आणि प्रसिद्धीचा गेम सुरू होतो, तेव्हा मात्र ही लोक कुठं जाऊन बसलेली असतात तर हिंदी भाषिकांच्या बाजूला जाऊन बसलेली असतात, हिंदी भाषिकांच्या मांडीवर जाऊन बसलेली असतात. हे सत्य आहे. ज्या राजकीय लोकांच्या तुम्ही नादी लागताय ती राजकीय लोक किंवा ते तुमचे राजकीय मित्र किंवा ती लोक जे भाषा जिवंत ठेवण्याच्या गोष्टी करतात त्या स्वतः त्या लोकांनी मराठी भाषेसाठी काय कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, स्वतः मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी ती लोक काय करतायत, स्वतःची मुलं ते कुठल्या पद्धतीच्या शाळेमध्ये शिकवत आहेत, स्वतः मराठी भाषेसाठी ते कुठल्या पद्धतीचं योगदान देत आहेत, की पैसा कमावण्यासाठी चालतं आणि इतर वेळी आम्ही लोकांना चाब्या मारून भडकवतो, हा त्यांचा मुद्दा आहे का? दुसरा महत्त्वाचा विषय इथे असा आहे की भाषेचा मुद्दा असो, प्रांताचा मुद्दा असो, कुठल्याही पद्धतीचं ह्युमिलिएशन असो किंवा कुठल्याही पद्धतीच्या आत्महत्येला ह्युमिलिएशनमधून झालेले असो किंवा कुठल्याही कामासाठी झालेले आहे, त्याला बलिदान, त्याग या सदरामध्ये न घेता, त्याला रोमॅन्टिसाइज न करता, त्याचं ग्लोरिफिकेशन न करता, आपल्या समाजाने आत्महत्याला ग्लोरिफाय करणाऱ्या लोकांवर जर का न्यायालयाने कारवाई केली तर अशा पद्धतीच्या आत्महत्यांचं प्रमाण प्रचंड प्रमाणात कमी होईल. ही सुद्धा गोष्ट, जीव वाचणं महत्वाचं आहे, जीव वाचणं महत्वाचं आहे. आज आत्महत्यांचं ज्या पद्धतीने अनाठाई उदात्तीकरण झालेलं आहे ते सगळ्यात मोठं कारण आहे की विद्यार्थ्यांपासून, शेतकऱ्यांपासून तर प्रत्येक क्षेत्रातली लोक आत्महत्या करायला लागलेली आहेत.
आणि तिसरा एक महत्त्वाचा जो विषय आहे की न्यायालयाने त्याची भूमिका योग्य पद्धतीने बजावणे. अन्यायग्रस्त व्यक्ती न्यायालयापर्यंत गेला पाहिजे, तिथे जाऊन त्याने स्वतःची म्हणजे पोलीस स्टेशनपर्यंत गेला पाहिजे, पोलीस प्रशासनापर्यंत गेला पाहिजे, तिथे जाऊन त्याने स्वतःची तक्रार नोंदवली पाहिजे. अशा पद्धतीची सिस्टीम आपल्या देशामध्ये नाही आहे. गुन्हा घडल्याशिवाय, मोठं काही घडल्याशिवाय पोलीस ॲक्शनमध्ये येत नाहीत. आणि हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की अशा पद्धतीचे गुन्हे वारंवार घडत राहतात. तर ह्या गोष्टी जर का काटेकोरपणे पाळल्या गेल्या तर भाषाही जिवंत राहील, आत्महत्येचं उदात्तीकरण न झाल्यामुळे आत्महत्याही थांबतील आणि न्यायव्यवस्था सुधारल्यामुळे सगळ्या गोष्टींची जबाबदारी सामान्य लोकांना घ्यायची गरज पडणार नाही. न्यायालयाने जर का त्याचं काम चोख बजावलं तर संपूर्ण व्यवस्था चांगल्या पद्धतीने उत्तम प्रकारे कार्य करू शकते, काम करू शकते. पण मुख्य व्यवस्थेवर आपला भाष्य करायची आज आपली हिंमत नाही आहे. मुख्य व्यवस्थेवर म्हणजे न्याय प्रणालीवर आपण भाष्य करू शकत नाही. न्याय प्रणालीवर भाष्य केलं तर यूट्यूब सुद्धा तुमचा व्हिडिओ उडवतं. हा माझा आतापर्यंतचा अनुभव आहे. 50 केसेस अजित भारतींच्या विरोधात दाखल झालेले आहेत. त्यांनी न्याय प्रणालीवर भाष्य केले तर एकट्या पंजाबमधून. तर विचार करा तुम्ही की आज आपण कुठे राहतोय. आज आपण या न्यायालयीन हुकुमशाहीच्या खाली दबलेलो आहे. आज आपण झुंडशाहीच्या खाली दबलेलो आहे. मॉब लिंचिंग होती आहे आणि न्यायालयातून तुम्हाला न्याय मिळत नाहीये, म्हणून ह्या सगळ्या पद्धतीच्या गोष्टी उद्भवतात आहेत. ही गोष्ट सामान्यांच्या लक्ष देणं खूप गरजेची आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.